तळणीचे मोदक म्हटलं की मस्त असे खुसखुशीत सारण मस्त त्याला चिटकून राहिलं तरच खायला खमंग लागते. आणि त्याचबरोबर तळणीचे मोदक करत असाल तर कळ्या जास्तीच्या न पाडता साध्या सोप्या ट्रिकने तुम्ही जास्तीच्या कळ्या पाडलेल्या कसे दाखवायच्या ते सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मस्त सारण कसं करायचं, त्याचबरोबर खुसखुशीत मोदक कसं करायचं ते आज पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सारण तयार करण्यासाठी कढईमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर दीड कप इतकं इथे मी मिक्सरला फिरवलेलं बारीक असं ओला नारळ टाकून घेतलेलं आहे. तर ओला नारळ जेव्हा मिक्सरला फिरवलेलं होतं त्यावेळेस पाठीमागचा काळा भाग काढून मग त्याला मिक्सरला फिरवलेला आहे. छान असं हे कोरडा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे सारण आहे खराब होत नाही. तर या ठिकाणी आता एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर छान असं कोरडं झालेलं आहे. त्याचबरोबर पाऊण कप चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकलेला आहे. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं दाटसर होईपर्यंत, छान घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला गूळ टाकल्याबरोबर हे मिश्रण थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटतो, पण जसं परततात तसं तसं हे छान घट्ट होतो. आता या ठिकाणी अर्धा चमचा वेलची पूड, चमचाभर इथे मी खसखस टाकून घेतलेली आहे आणि दोन चमचे इथे मी मगजबी टाकून घेतलेले आहे. दोन चमचे इतकं बारीक किसून घेतलेलं बदामाचं खीस टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे इतकं काजूचे बारीक असं किसून घेतलेलं पावडर टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही जाड सुद्धा ठेवू शकता, पण मोदकामध्ये छान व्यवस्थित एकसारखं सारणामध्ये मिक्स होण्यासाठी मी इथे बारीक असं तयार करून घेतलेलं आहे. खसखस भाजून मगच यामध्ये टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून एखाद मिनिटं परतून घेतलं की इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. या पद्धतीचं सारण तुम्ही तयार करून साधारण आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, खराब होत नाही. आता मोदकाच्या पारीसाठी इथे मी कपभर इतकं मैदा, कपभर इतकं रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर दोन चिमूट मीठ टाकून घेतलेलं आहे. पाव कप तेल टाकून घेतलेलं आहे. छान असं साठा याला व्यवस्थित लावून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं मूठ वळल्या जात आहे, म्हणजे साठा व्यवस्थित आहे. खुसखुशीत मोदक होण्यासाठी हीच ते ट्रिक आहे. जर तुम्ही साठा व्यवस्थित टाकलं की मोदक छान खुसखुशीत होतो. तर या ठिकाणी लागेल तसा पाण्याचा वापर करून छान असं हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही दुधाचाही वापर करू शकता. तर या ठिकाणी आता झाकून ठेवूया. रवा टाकलेला आहे. छान हे जे मोदकाची पारी व्यवस्थित येण्यासाठी थोडंसं भिजून ठेवलं की रवा फुलतो आणि मोदकाची पारी छान तयार होते. आता त्याचबरोबर सारण सुद्धा छान असं तयार झालेलं आहे. आता याचे एकवीस गोळे मी इथे तयार करून घेतलेले आहेत, छोटे छोटे. आपल्याला जेवढे मोदक करून घ्यायचे आहेत मोठे छोटे त्यानुसार तयार करून घेतलेल्या सारणाचे उंडे तयार करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं समान आपल्याला मोदकामध्ये भरता येतो. थोडंसं वेळ लागतो पण सगळं काम व्यवस्थित होतो. याच पद्धतीने आता पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. आता याचे एकवीस उंडे तोडून घेतलेला आहे आणि पेढ्याप्रमाणे याला तयार करून घेतलेला आहे. आणखीन एक गोष्ट, किंवा जेव्हा केव्हा तुम्ही पाती हे लाटून घेता एकसारखी लाटून घ्यायची, थोडंसं जाड लाटायची, म्हणजे अगदी पातळ असं लाटायचं नाही. तर इथे आपण कळ्या न पाडता सुद्धा मोदक करू शकतो, ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. फक्त याच्या कडा ज्या आहेत दोन्ही अशा पद्धतीने दोन्ही बोटात धरायचं आणि वरच्या साईडला हे पीठ या पद्धतीने ओढून घ्यायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे मोदक तयार करू शकता. कळ्या पाडत बसलं की फार वेळ लागतो. जास्त प्रमाणात तुम्हाला जर मोदक करायचे असतील आणि तुम्ही एकटेच असाल तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. आणखीन याला कळ्या जर दाखवायच्या असेल तर काय करायचं ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर सोपी पद्धत आहे, जास्त मोदक केलं तरी तुम्हाला कंटाळा येणार नाही किंवा जास्त वेळ जाणार नाही. तर आणखीन एक गोष्ट, जेव्हा केव्हा तुम्ही मोदकासाठी पारी लाटत असता त्यावेळेस पारी किंवा पाती या एकावर एक टाकून ठेवायचे, म्हणजे ते कोरडे होत नाहीत, वाळल्यासारखं होत नाहीत आणि शिवाय त्याचा साईजसुद्धा एकसारखं तयार होतो. तर या ठिकाणी आता या पद्धतीने सगळ्या पाती लाटून ठेवलं, नंतर भरलं तरीही चालू शकतो. तर यामध्ये साठा व्यवस्थित आहे, त्यासाठी स्पेशल आणखीन याला तेल पीठ वगैरे लावायची गरज नाही. तर या ठिकाणी तुम्ही या पद्धतीने मोदक एकदा नक्की करून पहा, पटकन तुमचे मोदक तयार होतो किंवा कळ्या पाडून सुद्धा तुम्ही मोदक तयार करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर कळ्या पाडून मोदक सुद्धा अगदी व्यवस्थित असं तयार होतो आणि त्याचबरोबर साडीला ज्या पद्धतीने आपण प्लेटा घालतो त्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही हे मोदक तयार करू शकता. प्रत्येक वेळेस कळ्याच पाडत बसायची काही गरज नाही, फक्त ह्या प्लेटा ज्या आहेत छान जवळजवळ करायच्या, म्हणजे एकसारख्या ह्या प्लेटा तयार होतात आणि जास्तीचे हे कळ्या पडल्यासारखं दिसतात. तर नाहीतर तुम्ही ट्रेडिशनल पद्धतीप्रमाणे कळ्या पाडून सुद्धा या पद्धतीने मोदक करू शकता. तर इथे मी तीन पद्धत वापरून हे मोदक तयार केलेले आहेत. तुम्हाला कुठली पद्धत आवडते त्यानुसार तुम्ही मोदक तयार करू शकता. तर या ठिकाणी सगळे मोदक या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता प्रत्येक मोदक अगदी मस्त दिसत आहे. तर या ठिकाणी जास्तीच्या कळ्या तुम्हाला जर आणखीन करायच्या असतील तर या पद्धतीने टूथपिकचा वापर करायचा आणि छान असं याला व्यवस्थित कळ्या पाडल्यासारखं त्याला एकसारखं छान असं तयार करून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर असंही केलं तरी सुद्धा छान असं कळ्या पाडल्यासारखं हे मोदक दिसतो. साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी मेहनतीमध्ये तुमचे मोदक हे तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी टूथपिकचा वापर केला तरी सुद्धा आपला हे मोदक व्यवस्थित असं दिसत आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, तर कमी मेहनतीमध्ये मस्त मोदक तयार होतो. तर आता सगळे मोदक तयार झालेले आहेत, तळून घेऊया. तळण्यासाठी आधीच मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल मध्यम गरम आहे. कुठल्याही तळणीचे मोदक करत असाल तर मोदक तळते वेळेस तेल मध्यम गरम असायला पाहिजे आणि मोदक ज्या कढईमध्ये केवढे मावते त्यापेक्षा एक दोन कमीच टाकायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हलवता येते किंवा परतवता येते. सुरुवातीला एक दोन मिनिट आपल्याला चमचा वगैरे लावायचं नाही, त्याला आकार व्यवस्थित धरला की पलटून घ्यायचं. दोन्ही साईडला छान असं लालसर रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचं. कमी गॅसवर तळलं की मोदक छान खुसखुशीत तयार होतात. तुम्ही बघू शकता मोदकाला कुठेही फोड वगैरे आलेला नाही किंवा बुडबुडे आलेले नाहीत. वरच्या पारीला छान असं एकसारखं तळल्या गेलेलं आहे. साठा व्यवस्थित असलं की मोदक छान तयार होतात. आणि शिवाय जेव्हा आपण पाती लाटतो त्यावेळेस थोडंसं जाड लाटायचं, अगदी पातळ असं लाटायचं नाही, नाहीतर सारण बाहेर येऊ शकतो आणि त्याचबरोबर मोदकाच्या ज्या पातीला आहे थोडेसे बुडबुडे दिसू लागतात. हे गोष्ट लक्षात ठेवायचं. मध्यम गॅसवर तळलं की एकसारखा रंग येतो आणि सारखा आलटपालट करून घेतलं की सगळे मोदक एकसारखं तळल्या जातात. तर या ठिकाणी इथे आपले हे मोदक सगळे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त खमंग आणि खुसखुशीत मोदक तयार झालेले आहेत. तर सगळ्यांना आवडतील, शिवाय बाप्पाला तर नक्कीच आवडेल. शिवाय हे मोदक कुठल्याही प्रकारचे तुम्ही तळणीचे करत असाल, रवा वापरत असाल तर बारीक रवा घ्या, म्हणजे छान त्याची पाती तयार होते. आणि थोडंसं त्यामध्ये मैदा टाकलं की एकसारखी पाती तयार होते किंवा जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. मला जर या व्हिडिओमध्ये सांगितलेले साध्या सोप्या टिप्स आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.